राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार. आयकर विभागातील एकवीस कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती समारंभ चर्चगेट येथील आयकर भवनच्या तळमजला येथे आप्तेष्ट मित्र परिवार नातेवाईक विभागातील सहयोगी कर्मचारी यांच्या उपस्थिती लाभली. निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या कर्तृत्वाचा आढावा इतरांनी मनोगतातून व्यक्त करत सुंदर आयोजनात निवृत्ती सोहळा सेवा निवृत्तीनंतर भावी आयुष्याच्या इतरांनी शुभेच्छा देत शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजता आयकर विभागाकडून सन्मान करत संपन्न झाला. कवी व साहित्यिक विलास देवळेकर यांचा जन्म मुंबईत झाला. प्रतिकूल परिस्थिती मात करून शिक्षण करून मिल संपात शिक्षण अर्धवट सोडलेले. नंतर रात्र शाळेत दहावीपर्यंत शिक्षण घेऊन त्यांनी सुरुवातीला साफेमा या ठिकाणी साडेसोळा वर्षे नोकरी केली. त्यानंतर आयकर विभागातील नोकरीला लागले. नोकरी करता करता त्यांनी स्वतःची कवी साहित्यिक म्हणून ओळख निर्माण करत अनेक कार्यक्रमात त्यांनी आपल्या काव्यातून, मार्मिक शब्दातून दुसऱ्यांचे व्यक्तिमत्व कर्तृत्वाची मांडणी करत जातीभेद न करता विविध जाती धर्मांवर त्यांनी प्रबोधनात्मक कविता सादर करत संस्कृतीचा ठेवा त्यांनी मांडला आहे. आपल्या यशात पत्नीचा सिंहाचा वाटा आहे असे ते अभिमानाने सांगतात. आयकर विभागात त्यांनी साडेसोळा वर्ष काम करत एकूण त्यांनी आयुष्याची तेहतीस वर्ष नोकरी सेवेला दिली. नोकरी करत आपले छंद जोपासत काळात त्यांनी अनेक माणसं जोडली. आयकर विभागातील एकवीस कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीप्रसंगी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपल्या मुखातून इको साऊंड सिस्टीमच्या भाषणाने सर्वांचे मन वेधले. उपस्थित सर्वांनी त्यांच्या इको साऊंड भाषणाला टाळ्या वाजवत प्रतिसाद दिला. देवळेकर यांना अनेक पुरस्कार सन्मान प्राप्त झालेले आहेत. सर्वांशी हसून सर्वांचे प्रेम जपत आयुष्यात नोकरीचा प्रवास त्यांनी आनंदात घालवला आहे. आपल्यासोबतच्या नोकरीतील सहयोगी कर्मचाऱ्यांचे व स्वतःचेही उर्वरित आयुष्य उदंड व आनंदित जावं अशा शुभेच्छा देत आयकर विभागातील शेवटचा निवृत्तीचा दिवस त्यांनी सर्वांचे लक्ष वेधत आकर्षक घालविला आहे. विलास देवळेकर आयकर विभागातून कार्यातून निवृत्त झाले असले तरी भविष्यात ते अनेकांना वेळ देऊन अनेकांच्या कार्याची कर्तृत्वाची आपल्या कवितेच्या माध्यमातून मांडणी करण्यास त्यांना आता खूप वेळ लाभेल. विलास देवळेकर यांना निवृत्तीनंतरचे आयुष्य चांगले जावो. निवृत्ती समारंभात आलेल्या सहयोगी कर्मचारी, मित्रमैत्रिणी व नातेवाईक चाहत्यांनी प्रत्येकाने निवृत्तीनंतरचे आयुष्य चांगले जाण्यासाठी शुभेच्छा देत नोकरीतील सेवानिवृत्तीचा दिवस गोड केला आहे.
समझ में आई कि मल्टी टैलेंटेड हैं, सोशल सर्विस, राइटर, गीतकार, पता नहीं क्या क्या है, और उन्होंने कुछ अपना नमूना भी दिखाया। बड़ा अच्छा करण किया आपने, तो मैं बहुत प्रभावित हूँ। आपको बहुत बहुत शुभेच्छा। अच्छा अच्छा अच्छा। हाँ।
यशस्वी कवी आणि गीतकार अशी एक अ, अ, अशी एक त्यांची प्रतिमा सगळ्यांसमोर आता आलेली आहे.
नंतर त्यांनी एक अल्बम तयार केला होता आणि त्यांनी तो अल्बम मला दाखवला. त्या अल्बमवर एवढा अप्रतिम अशी दिशादर्शक दाखवली होती की तुम्ही कुठून कसं जायचं आणि ते सगळं कवितेत वर्णन केलेलं होतं. आणि असा छंद जोपासणारा व्यक्ती कविवर्य, खरोखर त्याचा कवी आणि त्याचं ते आवड लक्षणीय आहे. ईश्वर त्याला आणखी पुढे वाटचाल करण्याचे आणि साहित्यात भरभराटी मिळण्यासाठी मी प्रार्थना करतो. आजपर्यंत जो कवी लिहितो तो कधी गात नाही आणि जो गातो तो कधी म्युझिक देत नाही. परंतु आमच्याकडे आयकर विभागाचं हे भाग्य आहे की एक त्रिवेणी संगम असलेला कवी आज आपल्यातून सेवानिवृत्त होतोय, जो लिहितोही, गातोही आणि म्युझिकही देतो. तेव्हा विलास देवळेकर, खूप खूप शुभेच्छा.
धिंगतांग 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 पांग. नमस्कार कर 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 मी विलास देवळेकर कर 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 आपल्यासमोर मी शब्दश्री अक्षरश्री विलास देवळेकर प्रथम आपल्या सर्वांचे चे चे आम्हा नियुक्त कर्मचाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत ग ग. मी सामाजिक कार्यकर्ता ता, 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 आणि व साहित्यिक व कवी आणि गीतकार म्हणून नुन नुन नावारूपाला आलो आहे. हे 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 मला लहानपणापासून लिखाणाची ची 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 आणि चित्रकलेची आवड वर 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 मिल संपामुळे अर्धवट शिक्षण सोडून डून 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 अनेक ठिकाणी कामं केली आहेत. हे हे आणि त्यावेळी एम्प्लॉयमेंटच्या कॉलने मला साफे मा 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 मध्ये फराश म्हणून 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 नोकरी लागली. माझी चांगली मेहनत पाहून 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 मला कायमस्वरूपी नोकरीवर वर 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 करण्यात आले ले ले ले. तिथेही साडेसोळा वर्ष श श श काढली आणि नि नि इथेही आयकर विभागात गा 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 साडेसोळा वर्षे काढली. दोन्ही ठिकाणी नि नि मिळून अविरत कष्टाचे मिळून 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 बरोबर तेहतीस वर्ष श श सर्व्हिस झाली आहे. मला कोणाचेही मला कोणाच्याही पाठबळ नसताना ना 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 अक्षरशः शून्यातून विश्व व व व निर्माण केले आहे. हे हे थोडंसं श्रेयावर मी रात्रशाळेत दहावीपर्यंत त त शिक्षण घेतले आणि नि नि पुन्हा लिखाणाला सुरुवात वात वात केली. कार्यालयात आणि नि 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 कोणाच्याही कोणत्याही जाती धर्माच्या समाजातील तील तील कोणा व्यक्तीच्या वाढदिवसानिमित्त त त त्या व्यक्तीच्या नावाने किंवा वा वा निरोप समारंभानिमित्ताने ने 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 कविता सादर करणे, तसेच सेस सेस पुरस्कार सोहळ्यानिमित्त ठिकाणी त्या त्या संस्थेच्या नावाने ने ने सहा फुटाची कविता ता ता फ्लॅक्स लावणे हा माझा हातखंडा आहे. हे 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 प्रथम ऑफिसचे काम पूर्ण झाल्यावर वर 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 संध्याकाळी मग सामाजिक कार्य लिखाण, रक गरजू रक गरजूंना रक्तदान करीत आहे. हे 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 तीन लघुपट चित्रांचे कथा, पटकथा आणि संवाद वाद वाद लेखन केले आहे. त्यावर लवकरच रस रस काम सुरू होणार आहे. हे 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 तसेच मी एका विषयावर वर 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 मराठी, हिंदी भाषेत वेब सिरीजमध्ये अभिनयसुद्धा केला आहे. हे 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 आपली नोकरी व घर सांभाळून सामाजिक कार्यकर्ता ता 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 यशस्वी लेखक आणि नि नि कवी गीतकार झालो आणि अर्थातच माझ्या यशात शात शात माझ्या सख्या धर्मपत्नीचा चा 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 सौ मीनाक्षी विलास देवळेकर यांचाही सिंहाचा वाटा आहे. हे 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 मला आतापर्यंत त त सामाजिक कार्यासाठी टी टी आणि नि नि साहित्यिक कार्यासाठी आणि राज्यस्तरीय राष्ट्रीय पुरस्कार आणि नि नि दिल्ली येथे एक तसेच एक आंतरराष्ट्रीय पातळीवर मुंबईमध्ये दे दे दक्षिण कोरियाच्या राजदूत यांनी मला मोत्याची माळ घालून सत्कारही केला आहे. हे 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 इन्कम टॅक्स बँकमुळे मी कर्जमुक्त झाल्याने ने ने इन्कम टॅक्स बँकचे आभार भार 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 आणि नि नि ज्या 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 आयकर आयुक्तांकडे आणि नि नि त्या त्या अधिकारी व पदाधिकारी तसेच स्टाफच्या सहकार्य प्रोत्साहनामुळे मला नाव व सन्मान मिळाले, त्याबद्दल त्या त्या सर्वांचे आभार बार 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 बार. बी के सी येथील कौटिल्य भवनमध्ये दे दे लोकाधिक समिती कार्यालय प्रमुख म्हणून बनवले म्हणून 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 लोकाधिक समितीचे शंकरराव उतील पाटील, ली, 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 विकास मोरे रे रे मुकुंद परब रब रब आणि नि नि सतीश घाणेकर कर कर यांचेही मनपूर्वक आभार बार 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 बार. आणि नि नि आपण उपस्थित आपल्या सर्वांचे कौतुक शुभेच्छामुळे मे मे मला अधिक ऊर्जा निर्माण केल्याबद्दल म्हणून आपलेही मनस्वी आभार बार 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 बार. आणि शेवटी टी टी मी पैसा कमवला नाही पण माणसं इज्जत कमवली. मी पैशात नाही तर शब्दात खेळणारा व्यक्ती आहे. हे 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 हे. आजचे निवृत्त अधिकारी व स्टाफ आणि नि नि सहकर्मचारी तसेच आपल्या सर्व उपस्थितांना सुख, समाधान आणि समृद्धी लाभो ही शुभेच्छा चा चा चा. आणि नि माझ्या सकट आपल्या सर्वांना दीर्घ आयुर् धनसंपदा लाभो ही सदिच्छा चा चा चा. धन्यवाद. वा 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 वा.